नमस्कार, मी अभिषेक जयसिंगराव खोत, प्रभाग क्रमांक चारमधून राष्ट्रवादी अजित पवार गटातून ही निवडणूक मी लढवत आहे. आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच जिल्ह्याचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष आमचे सर्वांना युवकांवर सर्वात जास्त प्रेम करणारे बाबासाहेब पाटील आसुर्लेकर साहेब, शहराध्यक्ष आमचे अमित खोत साहेब व युवा शहराध्यक्ष विजय शिंदे दादा यांनी जे माझ्यावर आत्मविश्वास जे मला पहिल्यापासून त्यांनी दाखवला, जे माझ्यावर युवा वर्ग म्हणून ते माझ्यावर पाठीशी ठामपणे उभे राहिले, त्यांच्या माध्यमातून माझ्या प्रभागाच्या विकासासाठी मी ही निवडणूक लढवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्येष्ठांसाठी जे आपण आरोग्य शिबिर, जे काय काय सरकारी योजना आहेत ते पहिला आपण ज्येष्ठांसाठी राबवणार. युवा वर्गांसाठी नोकरीची संधी असू दे, बाकी किंवा एम I D सीत कुठलेही काय काय काम असलं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ते सुद्धा आम्ही काम करणार. आता सगळ्यात जास्त म्हणजे अजितदादांवर प्रेम करणाऱ्या लाडक्या बहिणींचा सुद्धा आपल्याला भरपूर प्रतिसाद, भरपूर आशीर्वाद मिळाला मिळालेला आहे. त्यामुळे ही निवडणूक मी पूर्ण ताकदीने, ज्येष्ठांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या साथीने ही निवड निवडणूक मी लढवत आहे.